बीड जिल्ह्यामध्ये पवनचक्की प्रकल्पाच्या नावाने शेतकऱ्यांची लूट सुरू असल्याचा आरोप करत माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत आज सोमवार दिनांक 3 जून रोजी दुपारी 12 वाजता जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री, कृषीमंत्री यांना तक्रार केली आहे. अपारंपरिक ऊर्जा निर्मितीला केंद्र सरकारचे प्रोत्साहन असून यासाठी अगदी केंद्र स्तरावरून यंत्रणा कार्यान्वित होते. बीड जिल्ह्यात सध्या सौर ऊर्जा आणि पवनचक्की प्रकल्पाचे काम मोठ्या प्रमाणावर सुरू असून शेतकऱ्यांच्या अज्ञानीपणाचा फायदा घेत चुकीची माहिती देऊन नियमांना तिलांजली देऊन कंपनीचे अधिकारी शेतकऱ्यांना जमिनीचे व्हॅल्युएशन कमी असल्याचे सांगत सदर जमिनीचे मूल्यांकन ठरत अल्प दरामध्ये जमिनीची खरेदी व भाडेपट्टा व्यवहार महसूल प्रशासनातील अधिकारी यांच्या सहकार्याने शासनाची फसवणूक आणि आर्थिक लूट करत असल्याचे दिसून येत आहे. सौर ऊर्जा आणि पवनचक्की कंपन्यांनी त्या त्या भागातील एजंट तसेच यांचा शोधून त्यांच्यामार्फत शेतकऱ्यांना गोड बोलून मोठ्या प्रमाणात पैसा मिळेल, मुलांना नोकरी मिळेल अशा प्रकारची वेगवेगळी आमिषे दाखवून खोटी माहिती देऊन शेतकऱ्यांची फसवणूक करतात. शेतकऱ्याची ठराविक जागा ताब्यात घेऊन प्लांटचे काम सुरू झाल्यानंतर मात्र त्याकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत. म्हणून माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीने जिल्हाध्यक्ष डॉक्टर ढवळे, शेख युनुस चऱ्हाटकर, रामनाथ खोड आदींनी जिल्हाधिकारी बीड यांच्यामार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, कृषी मंत्री तथा पालकमंत्री बीड जिल्हा धनंजय मुंडे यांना देखील तक्रार केली आहे.